नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा, आपला कपाशीचा प्लॉट आहे. आपण आज इथं चक्कर मारायला आलो होतो. पहिले आपल्या याच्यावर हरणीनं दोन तीन वेळेस हमला केला, तर हरणीनं आपले बरंच हे कोपरा आहे. बा इकडं इकडं बघू शकता किती मोठाली कपाशी आहे आणि ह्यो जो कोपरा आहे एकदम हरणीनं दोन तीन बाऱ्या खाल्ल्यामुळं हे झाडं एकदम आपण परत परत लावले, पण त्याच्यामुळे ते एकदम लहान राहून गेले. हे बा कसे हरणीने हे कतरून खाल्ली. इथे जवळच पहा आपण डोंगर आहे. डोंगर असल्यामुळं हरणी, सायळी इथं येत राहते आपल्या इथं आणि थोडंफार हे आपलं नुकसान होत असतं. मोरं बी खूप आहे इथं. आणि इथं आपल्या आपण शेतात चक्कर मारीत असताना हे बघा आपल्याला हे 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 बघा काय आढळलं. तुम्हाला जर माहीत असेल, हे बघा आपण तुम्हाला हे उपटून दाखवतो काय, हे जमिनीतूनच उगवलेलं आहे. हे बघा असं सेम छत्रीच्या आकाराचं आहे. आपण आता याला जुन्या याच्यात म्हणत असतो हे कुत्रे मुतल्यावर असं उगून येतं. तुम्हाला जर याच्याविषयी माहिती असेल तर हे काय आयटम आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.